नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन धारकांबाबत वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. ते बघा, एकमेकाला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना या वृत्ताचा फायदा होऊ द्या. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे, लवकरच आपण पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडत असल्यामुळे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतन लोकांमध्ये जनजागृती करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक एकवीस मे रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरचं परिपत्रक हे राज्यातील सर्व लेखाधिकारी, अधिदान व लेखा कार्यालय मुंबई तसेच सर्व जिल्हा परिषद कोषागार अधिकारी यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. सदरच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील काही कोषागारामधून निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना अज्ञात व्यक्तीकडून संपर्क साधला जात आहे. ती निवृत्तीवेतनधारकांना आपणा सुधारित निवृत्तीवेतनाची फरक रक्कम मिळणार असून त्या अगोदर तुमची वसुली निघत आहे, ती रक्कम तात्काळ भरावी, जेणेकरून फरकाची रक्कम मिळेल अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. असे निवृत्त काही निवृत्ती वेतनधारकांना अशा प्रकारच्या कॉल्सला बळी पडून सदर व्यक्तीबरोबर आर्थिक व्यवहार केला असल्याच्या घटना समोर येत आहेत. तरी स अशा घटना इतर जिल्ह्यामध्ये घडू नयेत याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून आपल्या संबंधित कोषागारामार्फत प्रेस नोटद्वारे निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतन कुटुंब वेतनधारकांना जागृत करण्याचे व त्या अनुषंगाने तसेच निवृत्तीवेतनधारक असोसिएशन यांना सूचित करण्यात आलेले आहे. तसे निर्देश या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेले आहे. हे परिपत्रक मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. आताच मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. काही समजलं नसेल तर प्लीज तुम्ही कमेंट्स करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कुठून व्हिडिओ बघतात ते आपल्या जिल्ह्याचं नाव लिहू शकता तुम्ही. धन्यवाद. सगळेजण सुरक्षित राहा. सबक एक को सीख हम सबको. धन्यवाद. जय महाराष्ट्र.